वा वा, बाबा तर एक नंबर स्वर्गात गेलेत काय. आजी काय सकाळी नाही म्हटलं होतं काय ना बाबांना. अरे बॉल बाबा बाबा बाबा, अरे मुलांनो जपून मारता नाही एखाद्याला. शुभ सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय श्रीराम. कसे आज सर्व? मस्तच असतात. तर मला कंपनीत जायला उशीर झालाय, त्यामुळे मी थोडं फास्ट फास्ट चालतोय, कारण कंपनीची बस हुकली तर डायरेक्ट आपल्याला 1.5 तास लागतात कंपनीपर्यंत जायला. एप्रिल आणि मे महिन्यात बऱ्याच गावच्या यात्रा असतात काय. आमच्या तालुक्याची पण यात्रा आहे, गावची यात्रा पण आहे. तालुक्याची यात्रा ही जबरदस्त असते. साताऱ्यामधील वाई तालुक्यात आहे ना बावधन गाव आहे. बावधन गावाची यात्रा जबरदस्त होती बरं. रंगपंचमीच्या दिवशी असते ती. तर कालच यात्रा संपन्न झाली. जबरदस्त यात्रा होती काय. अशी यात्रा म्हणजे गावांनी परंपरा जपून ठेवली. असे बरेचसे गाव अजून आहे ज्यांनी प्रथा ह्या जपून ठेवलेल्या आहेत, त्यांच्यामुळेच खरी संस्कृती टिकून आहे. इथे ना खूप मोठं हॉटेल होतं काय, नगरपालिकेच्या अतिक्रमणामध्ये होतं. नगरपालिकाने निर्णय घेऊन सगळं सरसकट काढून टाकलंय. समर सुरू झाल्यानंतर काही गोष्टी ह्या मॅन्डेटरी असतात बरं का, जसं की पाणी बॉटल, आणि पाणी बॉटलमध्ये पण थंड पाणी, त्यानंतर डोक्यावरती कॅप, या सर्व गोष्टी असल्या. सकाळी फुललेला चेहरा कंपनीतून येऊपर्यंत फार उमलून जातो काय, कारण खूप प्रवास करत यावं लागतं, त्यामुळे खूप जास्त म्हणजे जास्त थकान महसूस होते प्रवासामध्ये. हा पडदा मी आणलेला आहे बरं का गावी, आणि हा आमच्या कल्याणी ताईने दिला आहे. दोन्ही पडदे आम्ही असे लावलेत. पहिले पडदे नव्हते, त्यामुळे जास्त आतमध्ये उजेड असायचा किंवा ऊन पण जास्त असतं सकाळी, त्यामुळे ह्या पडदा लावला ना तर ऊन कमी येतं आता आतमध्ये. हे दोन्ही पडदे खूप महत्त्वाचं आहे, कारण रूमची शोभा आहे ना ह्या दोन पडद्यामुळे वाढली काय. हे बघा किती छान दिसतात. आम्ही ना बॅचलर बरं का, तरी पण आमच्याकडे ना संसार करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य आत्ताच आहे बरं का, कारण आम्हाला माहिती आहे संसारासाठी ज्या गोष्टी नीडपूर्वक असतात त्या पण आत्ता बॅचलरसाठी नीडपूर्वक आहे, त्यामुळे आम्ही आणून ठेवल्या सगळ्या गोष्टी. महेश आणि मी डेली देवाची पूजा केल्याशिवाय बाहेरच पडत नाही. महेश तर माझ्यापेक्षा जबरदस्त श्रद्धा आहे, म्हणजे तो खूप चरित्र वाचतो स्वामींचं, माळजप करतो आणि मग बाहेर पडतो. मी भगवान शंकरांची माळजप करतो. खाली आमच्या महादेवाचं मंदिर आहे, तिथे जाऊन महादेवाच्या पिंडीवरती पाणी वाहतो. एवढं मी आता आवरून घेतो, मस्त फ्रेश होतो, कारण मला एक्सरसाइज करायला जायचं आहे. एक्सरसाइजला माझा अर्धा तास तरी जातो आणि डेली अर्धा तास एक्सरसाइज करतो मी. गॅप पडला की दुसऱ्या दिवशी 1 तास करतो. मग तयार झालो एक्सरसाइज करायला जाण्यासाठी, तर आता एक्सरसाइज करायला जाऊया. बाबा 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 तर एक नंबर स्वर्गात गेलेत काय. आजी काय सकाळी नाही म्हटलं तर काय ना बाबांना. हे जे कार्ड पाहताय ना विटॅलिटी, त्यांनी मला इन्व्हिटेशन कार्ड दिले काय. त्यांचं नाही इथे खूप मोठं शॉप आहे, म्हणजे न्यूट्रिशनचे आहे त्यांच्याकडे सर्व, वेट लॉस आणि वेट गेन करण्यासाठी. अरे बॉल बाबा बाबा बाबा, अरे मुलांनो जपून मारता ना एखाद्याला. आता तोच बॉल जर एखाद्याच्या गाडी खाली, एखाद्या स्कूटी खाली आला असता तर स्कूटी डायरेक्ट स्लिप होते काय, डायरेक्ट पडली असते. आणि मागून गाड्या खूप वेगात असतात, डायरेक्ट आहे ना अंगावरती गाड्या जातात काय. त्यामुळे खेळताना खूप काळजीपूर्वक खेळलं पाहिजे काय. इथपर्यंत साथ देणारा मुलगा जर बापाला मिळाला ना, बापाच्या आयुष्याचं सोनं होतं काय. बघा मुलाने एक्सरसाइज करायला घेऊन आले वडिलांकडे. सध्या आहे ना ब्लॉगिंग करायला मोबाईलच आहे बरं का, आपल्याकडे अजून कॅमेरा नाही आहे, त्यामुळे मोबाईलच्या व्हिडिओची क्वालिटी ही खूप कमी येते. ज्यावेळेस कॅमेरा येईल त्यावेळेस क्वालिटी आपली बिल्ड असेल. ह्या फुटपाथवरती ना नगरपालिकेने हे जे दिवे लावलेत ना, हे खूप मोठं आकर्षण आहे बरं का. म्हणजे फुटपाथवरतून फिरताना ना एक हॉलिवूडमध्ये कसे सीन असतात तसा फील येऊन जातो काय फिरताना. आता हे बाबा नंबर 2, आता यांना कोण नाही म्हटलंय काय माहिती, निवांत पडतात बरं का. एक्सरसाइज वगैरे करून झाली आहे, आता रूमकडे जातोय. तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथेच संपवतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपले जुने ब्लॉग सर्व बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय समजलं का काका?